धर्म जाती नाही बाळगल्या, जपली त्यांनी नाती. हिंदवी स्वराज्य स्थापन केले, घेऊन मावळे हाती. साऱ्या जगभर साजरी होते माझ्या शिवबाची जयंती. साऱ्या जगभर साजरी होते माझ्या राजाची जयंती. इतिहासाच्या पानापानावर राजाचं नाव साऱ्या गडकिल्ल्यावर. आले जन्माला बाळ शिवनेरीवर, सोडिले प्राण राजाने रायगडावर. स्वराज्य घडवला माझ्या राजाने घेऊन तलवार हाती. स्वराज्य घडवला माझ्या राजाने घेऊन तलवार हाती. सारे जगभर साजरी होते माझ्या शिवबाची जयंती. सारे जगभर साजरी होते माझ्या राजाची जयंती. लाखात माझा राजा छावा ग रचत होता गनिमी कावा. दुश्मनाची साऱ्या लावून वाट, लढले मावळे सारे एक साथ. शत्रूला हरवून केली राजाने पावन मराठी माती. शत्रूला हरवून केली राजाने पावन मराठी माती. सारे जगभर साजरी होते माझ्या शिवबाची जयंती. सारे जगभर साजरी होते माझ्या राजाची जयंती. धन्यवाद.